बाटलीबंद फळरसाचा आरोग्यावर काय परिणाम होतो? फळांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात आणि ते आपल्या पोटाच्या पचनसंस्थेसाठी खूप चांगले परिणाम करतात. परंतु बाटलीबंद रसामुळे आरोग्यावर खूप घातक परिणाम होतात, म्हणून अन्न आणि औषध प्राधिकरणाने याबाबत सावधानतेचा इशारा दिला आहे. उच्च ट्रायग्लिसराइड्स असलेल्या लोकांनी फळांचा रस घेणं टाळावं, कारण त्याच्यामध्ये अतिप्रमाणामध्ये साखर असते. पॅकेज केलेल्या फळांवरती 100% फळांचा रस असं नमूद केलेलं असतं, परंतु निर्माते हे उत्पादक ॲक्च्युली दिशाभूल करणारं असतं. सामान्यतः फळ हे 80% पाण्याने बनलेले असते आणि बाकीचे त्याच्यामध्ये तंतू आणि पोषक असते. त्यातले पाणी काढून फळांचे सांद्रता केले जाते आणि ते मूलतः केंद्रित पोषक असते. त्यात काही गैर नाही, ते आरोग्यदायी आहे. परंतु त्याच्यामध्ये जी अतिरिक्त साखर मिसळली जाते ती ॲक्च्युली आपल्याला घातक आहे. त्यामुळे फॅटी लिव्हर किंवा लठ्ठपणा, इन्सुलिनची प्रतिरोधकता आणि उच्च ग्लिसराइड्स यासारख्या संबंधांशी जोडली गेलेली आहे. ज्यूसमुळे कच्च्या फळातील तंतू आणि पोषक घटकही नष्ट होतात.